नमस्कार मित्रांनो, आजच्या विशेष गुरुवारच्या साई संदेशात आपल्याला एक प्रेरणादायी कथा ऐकायला मिळणार आहे. ही कथा आपल्याला श्रद्धा आणि सबुरीचं खरा अर्थ शिकवेल. एक गुरुवारी एक वृद्ध भक्त साईबाबांच्या चरणी आला. त्याचे कपडे जुने व फाटलेले होते, चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. त्याने बाबा विचारले, बाबा, माझ्या नशीब खूप वाईट आहे. माझ्या आयुष्य का असं कठीण आहे? बाबांनी त्याला हसत उत्तर दिले, अडचणी पावसासारख्या असतात. पाऊस थांबवण तुझ्या हातात नाही, पण छत्री घेणं तुझ्या हातात आहे. त्यांनी पुढे सांगितले, संकटामध्ये पोरकट रडणे सोड, श्रद्धा आणि सबुरी ठेवा. तुमचं मन शांत असेल तर अडचणीवर मात करणे शक्य आहे. भक्ताने बाबा शब्द ऐकले आणि मनात विश्वास निर्माण झाला. त्याने समजले की सुखदुःख नशिबात नसून आपल्या विचारांमध्ये आणि कृतींमध्ये असते. आपण जेव्हा आपले मन शांत ठेवतो, श्रद्धा ठेवतो आणि सबुरीने वागतो, तेव्हा जीवन सुगंधी बनते. मित्रांनो, गुरुवारच्या या खास साई संदेशातून आपल्याला शिकायला मिळाला, संकटांवर मात करण्यासाठी आपल्याकडे श्रद्धा आणि सबुरी असणे आवश्यक आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. साईराम.